नमस्कार मित्रांनो, आज 19 जून. आज महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी होणार आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होऊन काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज राज्याच्या बहुतांश भागामध्ये उन्हाची ताप आपल्याला बघायला मिळेल. पावसाचा जोर आहे तो काही जिल्ह्यांमध्ये आज कमी होणार आहे, तर काही भागांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये पावसामध्ये उघडीप आपल्याला बघायला मिळेल. काही काही ठिकाणी भाग बदलत हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. सर्वात आधी मुंबई, पालघर, ठाणे या परिसरामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी हा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिक आणि नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता. इतरत्र बहुतांश भागामध्ये पावसामध्ये उघडीप राहील. तुरळक भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील पावसाचा जोर आज कमी होण्याची शक्यता आहे. पश्चिम पट्ट्याच्या घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचा उत्तरी परिसर, मालेगाव वगैरे या सर्व भागामध्ये पावसाची उघडीप आज राहण्याची शक्यता आहे. उन्हाचा चटका सकाळपासूनच आपल्याला वाढलेला बघायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी तापमान जे आहे ते 40 पार जाण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर तुरळक भागामध्ये हे पावसाचे वातावरण आहे. तुरळक ठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी मुख्यत्वे करून दुपारनंतर हे जे तुरळक वातावरण बघायला मिळत आहे, दुपारनंतर वाऱ्याचा वेग वाढल्यामुळे हा पाऊससुद्धा फारच कमी ठिकाणी बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो, अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरात देखील मित्रांनो दुपारनंतर वातावरणात बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. आज नगर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर आहे तो कमीच राहण्याची शक्यता आहे. पुणे नगरचा एकदम कडेचा पश्चिम भाग, जुन्नर, खेड, पुणे या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी पावसाची शक्यता. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार, इतरत्र देखील हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विखुरलेल्या स्वरूपात थोडंसं वातावरण आहे, परंतु दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, चिपळूण आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, परंतु दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वाऱ्याचा वेग आहे तो ताशी 25 किलोमीटरच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे जे बाष्पयुक्त वारे आहे, बाष्पयुक्त ढग आहे, हे पश्चिमेकडे वाहून जाऊ शकते. त्यामुळे पाऊस कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळू शकतो.
पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना याचा जो तीव्रता आहे ती कमी होईल. दक्षिण कोकणामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. इतरत्र मराठवाड्यामध्ये देखील आज बहुतांश भागामध्ये पावसामध्ये उघडीप राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण निर्माण होईल. संध्याकाळी मात्र मित्रांनो बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता वैजापूर, श्रीरामपूर, पैठण वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार पाऊस भाग बदलत बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये देखील आज पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. अमरावती भाग म्हणजे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ. नागपूर विभागामध्ये पूर्व परिसरामध्ये पावसाचा जोर आज आहे. त्यामध्ये पूर्व भागातील आपण स्क्रीनवर बघू शकता कापसी, गोंदिया, कंकेर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, सर्वत्र पाऊस नाही. नागपूर विभाग म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्व जिल्हे. या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. काही बदल झाला तर दुपारी आपल्याला अपडेट मिळेलच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.